हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रविवार आणि रविवारचा आळशी दिवस, कारण ऊन बघा किती पडलं आहे आणि वाजले किती, जवळजवळ 8:45 वाजले. तर आताशी माझी आंघोळ झाली, अजून रुईची आणि अहोंची काय आंघोळ झालेली नाही आहे. आणि रविवारचा दिवस म्हटला ना तर खूप बोर होतं, कारण नाव घरी असतात. तसं घरी तर नाही म्हणता येणार, ते पार्ट टाईमसाठी एका कामाला जातात. तर जायचं आहे का आज?
हा, जायचं ना.
जायचं आहे म्हणता. आणि आता 8:45 वाजले, तर 11ला जायचं. अजून काहीच आवरलेलं नाही. रात्रीचं पण आज काल रात्री ते उशिरा आले, त्यामुळे रात्रीचं पण थोडंसं आवरायचं बाकी होतं. इकडे दाखवते मी तुम्हाला. इथे ना मी भाजीपाला आणलेला आहे, काल संध्याकाळी उशीर झाला होता, त्यामुळे हा असंच झाकून ठेवला साडीखाली. आणि ही आमची रुई, हे बघा आंघोळ नाही झाली काहीच नाही. आणि रविवार म्हटलं ना तर खूप बोर होतं, असं कंटाळा येत, कारण सकाळी सकाळी जर स्वयंपाक झालेला असला ना तर बरं राहतं. आता आता स्वयंपाक वगैरे सगळं करायचं, त्यामुळे आज तर कंटाळा येणारच आहे. आणि इकडं आता मी आहोंना सांगितलंय चहा ठेवायला, तर हे चहा ठेवणार आहे, कारण म्हटलं मी दुसऱ्या आवरती तोपर्यंत तुम्ही चहा तरी ठेवा, कारण खूप वेळ झाला.
चला तर आपण चहा ठेवू आता.
आणि आज ना रुईला बालसंस्कार केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे, तर केंद्र असतं 10 वाजता. तर आता जेवण आणि सगळं आवरलं की नाही काय माहीत नाही, पण बघू, आवरण्याचा प्रयत्न करते मी.
तर आता आपण चहा ठेवू. आज रविवारचा दिवस आहे, आज आळशी दिवस आहे.
आणि अहो ना चहा करायचं मी शिकून दिलंय बरं का, कारण ते ना आधी चहा पण करत नव्हते. पण कधी कधी काय होतं, मी जर कामात जर गुंतले तर मग चहा त्यांना प्यायचा असतो, पण माझं काम चालू राहतं तोपर्यंत तसेच राहते मग. त्यामुळे आता म्हटलं थोडंसं चहा करायचं तरी शिका, बाकीचं स्वयंपाक जाऊ द्या, पण कमीत कमी चहा तरी थोडंच ठेवा.
हो हो.
तसं आमचं चहाचं प्रमाण पण अगदी थोडंसं आहे, म्हणजे आम्ही 1 कप चहा ठेवतो, त्यात आम्ही दोघं जणं घेतो. कधी कधी तर अर्ध्या कपामध्येच दोघं जणं, असं म्हणजे एक एक घोट एवढा चहा. आम्हाला चहा काही जास्त लागत नाही. तर चहा पावडर नाही का?
हा, नाही ना.
चहा पावडर नाही.
तिची आंघोळ झाली आहे, आमच्या दोघांची बाकी आहे. रुईची आणि माझी आंघोळ बाकी आहे.
रोई इकडं पाय का, रोईचं तोंड बघा.
रविवार कसा आरामाचा दिवस राहतो, त्यामुळे लेट होऊन जातं. आता चहा
हे आहो ना चहा ठेवणं पण असं आहे बरं का, इतकं हळू की म्हणजे त्यापेक्षा कधी कधी असं वाटतं की आपण करून घेतलं असतं तर बरं झालं असतं, इतकं अवघड आहे.
चहा पावडरची.
तुमच्यापुरती घ्या काढून, मी मग टाकते त्या बरणीमध्ये.
टाकली हा चहा पावडर.
पीठ कशाला? थांब थोडंसं दे. जा, बस झालं. आज पीठ कमी आपल्या केंद्रात जायचंय.
दे ना अजून.
तर ताईंनो, मला जायचं होतं केंद्रात, कारण बालसंस्कार केंद्र आणि धर्मनाथ बीज पण होती आजच्या दिवशी. तर हा व्हिडिओ उशिरा येतोय, कारण का तर बरेच सारे मागचे व्हिडिओ पेंडिंग होते त्यामुळं. तर आता इथून पुढचे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील, फक्त हे थोडेसे पेंडिंग होते, हे व्हिडिओ येत आहे उशिरा. आणि मी इथं करते स्वयंपाक, कारण केंद्रात आहे ना रुईला बालसंस्कार केंद्र होतं, त्यासाठी घेऊन जायचं आहे. तर मी इथं भाजी टाकली, कांद्याची पात आणि पोळ्या करून स्वयंपाक झाला. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतले आणि त्यानंतर आलो इकडं केंद्रामध्ये. तर केंद्रात आरतीला पण वेळ होता, म्हटलं आरतीला थांबू.
हां, मी घेतोय, तू खेळ तुझं तू.
आणि बालसंस्कार केंद्र होतं 10:30 नंतर. तर मग इथं तिथं शेजारी आहे गार्डन, तर रुईला इकडं आलो गार्डनमध्ये घेऊन. आणि त्यानंतर मग आरतीला गेलो, आरती झाली आणि ना नवनाथाच्या अध्यायाचं पठण होतं इथं. तर म्हटलं मी बसते, कारण कसं आपण आलोच आहे आज धर्मनाथ बीजेनिमित्त. तर मग मी बसले नवनाथ अध्यायाचं पठण करण्यासाठी. आणि ना बालसंस्कार केंद्र आज झालं नाही, कारण झालं असं की ते जिथं आता हे बायका सगळ्या बसलेल्या तिथंच केंद्राचे मुलं सर्व बसतात.
गेले. तरणी आणि अष्टभैरव मांडिते झाले युद्ध पर्व. कोणी त्रिशूळ परशु गांडीव चमत्कारिले ते समय.
केंद्रातलं झालं आमचं. आणि त्यानंतर आहे ना आम्हाला रुईला ज्या शाळेत टाकायचं आहे ना ती शाळा मला बघायची होती. तर मग आम्ही गेलो ती शाळा बघण्यासाठी. आणि ती शाळा आमच्या रूमपासून जवळजवळ 2-2.5 किलोमीटर आहे, पण आम्हाला सापडतच नव्हती. मग तर दुपारी केंद्रातून आलो, त्यानंतर आहे ना घरातलं जे सगळं माझं काम बाकी होतं ते आवरलं, कारण खूप सारं काम बाकी होतं, मग ते आवरून घेतलं. आणि आता जवळजवळ संध्याकाळ झाली आहे थोडंसं, म्हणजे आज कसं आराम पण जास्तच झाला, म्हणजे झोपले मी पण रोज पण झोपते, पण 15-20 मिनिटात म्हणजे लगेच उठत असते. पण आज झोपले, पण आज असं झालं की जागच नाही आली, जवळजवळ 2 तास 7 झोपले. त्यामुळं मग सगळं कामाची लिंक बिघडून गेली, कारण व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं काही सगळी लिंक बिघडली ना. आता जवळजवळ वाजले 7. तर भाजीपाला पण ना मी काही निवडला आणि आता मेथीची जुडी निवडायची बाकी आहे, बाकीचं सगळं इथलं आवरून घेतलं. तर मेथीची जुडी आता जेवण वगैरे बनवल्यावर मग निवडते, बाकीचं आवरलं इथलं. आणि ना आता आहे ना आपल्या इथे येणार आहे कोणीतरी पाहुणे, तर पहिल्यांदाच म्हणजे ह्या रूमवर आल्यापासून पहिल्यांदाच येणार आहे. पहिले जे जुनं चॅनल होतं माझं त्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये आहेत, पण आता तुमच्यासाठी नवीनच, तर नवीनच आणि कोणतरी स्पेशल पाहुणे येणार आहे, तर त्यांच्यासाठी आता रुईन तिचे पप्पा चालले घ्यायला, बसने येणार आहे, तर हे दोघं चालले आहेत घेण्यासाठी. तर मला स्वयंपाक करायचा आहे आणि हे घेऊन येतील तिला. तर कोण येणार आहे हे बघण्यासाठी व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा. आणि तिचं अचानक ठरलं, म्हणजे ती येणार होती पण उद्या किंवा परवा असं चाललं होतं, तर तिचं आज अचानक ठरलं की येतो म्हणून, तर आज ती निघाली आणि येते आता. जवळजवळ आता 7:10 झाले, तर ती आता 5-10 मिनिटात पोहोचल आणि हे तिला घेऊन येतील आणि आल्यानंतर मग मी दाखवते कोण येणार आहे काय. तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करते. चला हां जा.
चला येऊ घेऊन चला.
कोण आलं ग? कोण आलं? हं?
शूटिंग चालू आहे का? मला लक्षच नव्हतं.
कोणाला घ्यायला गेली तू? लय उशिरा निघाली ग.
आता घरी धर्माबीज कार्यक्रम होता.
किती वाजता? 5ला ना?
5:30 वाजते वाटतं.
5:30. इथंच लावले बॅग. कोण आलं रुई, सांग ना. तर मी करते स्वयंपाक. ती आली, तिला म्हटलं चहा घ्यायचा का, तर तिला चहा घ्यायचा नाहीये, तिला भूक लागली. ती म्हणे चहा नको पण जेवायला दे. तर आत्ताच आली ती आणि माझी एकच पोळी बाकी होती, मी ती केली आणि इकडे शेपूची भाजी शिजली आहे. तर आता आम्ही बसणार आहे जेवायला. तिला उशीरच झाला, 8 वाजून जवळजवळ आता 10 मिनटं झालेत. 8 वाजता आली ती, म्हणजे फ्रेश वगैरे झाली, तोपर्यंत माझ्या पोळ्या झाल्या. आता बसणार आहे जेवायला. आणि उद्याचा ब्लॉग हा बघा, कारण उद्या काहीतरी स्पेशल असणार आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. आणि थोडीशी शॉपिंग वगैरे करायची आहे. आणि आमची रुई बघा, कोण आहे रुई?
ही आहे माझी बहीण, म्हणजे रुईची मावशी.
नाशिकचं शालीमार मार्केट बघायला भेटेल, गावातलं मेन मार्केट.
हा, आणि पहिल्यांदाच ती जाणार आहे. मी काय एवढं जात नाही, मी पण त्या दिवशी कपडे घेण्याच्या निमित्ताने, नाही तर मी पण खूप दिवसापासून गेले नव्हते. आणि ती तर शालीमारला पहिल्यांदाच जाणार आहे. म्हणजे तिचं जास्त करून येणं होत नव्हतं.
हां हां.
आता मी बरंच म्हटलं ये बा तुझी शॉपिंग करायची आहे, त्यासाठी आली. तर तवा गरम आहे ग ए पुरी. तर चला आता तिला जेवायचं आहे, जेवून घेतो आम्ही आणि मग भेटते तुम्हाला.
आता जेवणाची तयारी चालू आहे आणि रुईने इथं आणलंय पाणी. काय रे, अजून एक पाणी आणलं का? हां, आण लवकर, आपलं भूक लागली.
रुईले काम करायला लागली बरं का.
काय आणलं आता? भांडे आणले का? बर बर.
तर रुईला कोणी आलं का चांगलं वाटतं काम करायला, हे करायला. अशी नाही तर आम्ही जेव्हा दोघं असतो ना तेव्हा बरंच जरी पाणी सांगितलं हे केलं तरी आणत नाही.
हां हां हां.
बसायला बसायला घे. तर आता आम्ही जेवतोय, चला.
चल आण बसायला आण, चल लवकर. आहे बाय. हां, बसायला टाक. हां, टाक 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 लवकर, भूक लागली ना? हां टाक. काही नाही, चटईवर पण बसतील, मोठी चटईवर पण बसेल कोणी.
तर जेवण झाले आमचे आणि इथं ना थोड्याशा पापड्या तळल्या मी, म्हणजे किस आणि वेफर चकले असं थोडंसं तळलंय, कारण आधीच तळायचं होतं पण ती म्हणे मला भूक लागली, म्हटलं जाऊ दे नंतर तळू. आणि इकडं आऊंना पण दिलंय
मला खायचं मला.
आणि इकडं आम्ही बसलो मग खायला.
झालं.
तर आम्ही खाऊन घेतो, या तुम्ही पण. तर आमचे जेवणं झाले आणि बोलत बसलो, त्यात खूप वेळ गेला, त्यामुळे आता जवळजवळ 10:15 वाजले. जेवणं झाले, भांडे घासले आणि कंटाळा तर आला आहे, पण आहे ना उद्या ओनचं आहे इन्स्पेक्शन तिथं, त्यामुळे ना त्यांनाही सकाळी 8 वाजताच जायचं आहे, त्यामुळे उद्या तर मला 5 वाजताच उठावं लागेल, कारण आम्हालाही उद्या शॉपिंगला जायचं आहे. उद्याचा ब्लॉग तुमच्याशी मी शेअर करलंच, त्यामुळे उद्याचा देखील ब्लॉग बघा आम्ही कसली शॉपिंग करतोय काय. त्यामुळे आम्हाला लवकर निघायचं उद्या आणि आवनचं लवकर आवरायचं, त्यामुळे आता झोपावं लागेल. प्लस मला आता व्हिडिओ एडिट करायचा आहे, त्यामुळं मी हा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.